Torres घोटाळा कमीत कमी वेळात जास्तीत जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवून कवडीची किंमत नसलेला दगड मौल्यवान स्टोन म्हणून देऊ करत हजारो मुंबईकरांना लुबाडणाऱ्या स्कॅमची घटना ही तर तुम्हाला माहितीच असेल. पण आता या प्रकरणाच्या चौकशीत काही धक्कादायक खुलासे होत आहेत. Torres गैरव्यवहारात हवाला ऑपरेटरचा समावेश होता हेही नुकतंच समोर आलं होतं. या प्रकरणी हवाला ऑपरेटर अल्पेश प्रवीणचंद खारा या नावाच्या व्यक्तीला अटकही केली गेली. आता त्यापुढची नवी माहिती या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. या हवाला ऑपरेटरनं काय काय केलं, तो कुणाकुणाच्या संपर्कात होता, साक्षीदारांनी काय काय माहिती दिली आहे, सगळं जाणून घेऊयात. Torres घोटाळा प्रकरणात आतापर्यंत चौदा हजार एकशे सत्तावन्न जणांची एकूण एकशे बेचाळीस कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं आता उघड झालंय. प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेड कंपनीद्वारे करण्यात आलेल्या गैरव्यवहारामागे परदेशी नागरिकांचा मुख्य सहभाग आहे. हवाला ऑपरेटर अल्पेश खारा याच्या चौकशीत काही धक्कादायक माहिती समोर आली आहे. या अल्पेशनं गुंतवणूकदारांच्या पैशातूनच दक्षिण मुंबईत तीन फ्लॅटचं बुकिंग केलं होतं. अर्थदर्शन नावाच्या इमारतीच्या चोवीसाव्या मजल्यावरील तीन फ्लॅटसाठी त्यानं बिल्डरला सव्वा कोटी रुपये ॲडव्हान्स दिले होते. ही रक्कम सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि सात जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान बिल्डरच्या बँक खात्यात जमा झाली होती. पण पूर्ण रक्कम भरण्यात अपयश आल्यानं फ्लॅटची नोंदणी होऊ शकली नाही, अशी माहिती संबंधित बिल्डरनं पोलिसांना दिली. आता याही पेक्षा धक्कादायक माहिती सांगतो. परळ येथील एका स्टेशनरी विक्रेता जो Torres कंपनीवाल्यांना स्टेशनरी सप्लाय करत होता, त्यानं पोलिसांना दिलेली साक्ष डोळे विस्फारणारी आहे. Torres कंपनीच्या साखळीतील शोरूम्सनं एक दोन नव्हे तर तब्बल पाच कोटी रुपयांची फक्त स्टेशनरी विकत घेतली होती, अशी माहिती स्टेशनरी दुकानदारानं पोलिसांना दिली आहे. या स्टेशनरीमध्ये pen, pencil, letter heads, envelope, diary, electronic stationery आणि इतर वस्तूंचा समावेश आहे. इतकंच नाही तर Torres company चालवणाऱ्या प्लॅटिनम हर्न कंपनीनं त्याला टेलिग्राम ॲपही डाउनलोड करायला सांगितलं होतं, जेणेकरून त्या ॲपच्या माध्यमातून अधिक ऑर्डर देता येतील. प्लॅटिनम हर्न कंपनीकडून अजूनही आपले एक कोटी चाळीस लाख रुपये येणं बाकी असल्याचंही या स्टेशनरी दुकानदाराचं म्हणणं आहे. या व्यतिरिक्त Torresकडून चालवण्यात येणाऱ्या लकी ड्रॉसाठी एकूण एकोणीस टोयोटा हायरायडर कारची ऑर्डर देण्यात आली होती, ज्याची एकूण किंमत दोन कोटी सत्तर लाख रुपये इतकी होती. यातील सतरा कार आधीच गुंतवणूकदारांना दिल्या गेल्यात, पण या कारचं पूर्ण पेमेंटच झालेलं नाही. dadar मध्ये जिथं Torresचं मुख्य शोरूम होतं त्यासाठी पाच वर्षांचं ॲग्रीमेंट करण्यात आलं होतं, ज्यात दरमहा पंचवीस लाख रुपये भाडं आणि पंच्याहत्तर लाख रुपये डिपॉझिट ठरलं होतं. या प्रकरणात सध्या परदेशी नागरिकांसह एकूण अकरा आरोपी अजूनही फरार आहेत. mumbai पोलिसांच्या विशेष पथकानं त्यांचा ठावठिकाणाही शोधण्यास सुरुवात केली आहे आणि यातील नऊ आरोपी वेगवेगळ्या दिवशी हवाई मार्गे पोलंड, दुबई आणि बँकॉकला पळाल्याचं समोर आलंय. सध्या ते बल्गेरियात असल्याचा पोलिसांना संशय आहे. आरोपींविरोधात इंटरपोलने ब्लू कॉर्नर नोटीस जारी केली असून आता आरोपपत्र दाखल झाल्यानंतर पोलीस अजामीनपात्र वॉरंट मिळवण्याचा प्रयत्न करतील. त्यानंतर आरोपींविरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यासाठी प्रयत्न केला जाईल, जेणेकरून आरोपींना परदेशात अटक करणं शक्य होईल. हजारो मुंबईकरांना लुबाडणारी ही बदमाश कंपनी केव्हा जाळ्यात सापडते हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.